मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी, दशम हिंदकेसरी बकासुर सुद्धा कोरेगाव मैदानात दाखल झाला आहे. आपल्यासोबत वैभव मामा आहेत. मामा, शुभ सकाळ पहिल्यांदा आपल्याला.
Good morning.
कधी निघाला होता काय आपण?
सकाळी निघालो 4 वाजता.
काय सांगाल, खूप साऱ्या दिवसांनी मला वाटतं ह्या सातारा भागात आपला बकासूर पुन्हा एकदा त्याच जोमाने आलाय. काय सांगाल, कसं काय आजचं नियोजन कसं असणार आहे काय?
हो, नियोजन केलंय मामांनी. दोन गाड्या पळणार आहेत कोरेगाव.
साम्राज्याला पण आज आणलाय आपण, साम्राज्य पण पळणार आहे म्हणजे.
हो हो, साम्राज्य ना नाशिकच्या बैला बरोबर आहे.
काय सांग बकासूर, हा पुन्हा बरं आहे बरं.
नाशिकचा बैल आहे.
आणि बकासूर खूप दिवस दावणीवर होता, त्याचा पायाला जरा दुखापत झाली, त्यानंतर तो उभारला, त्याने एक नंबर केला.
हम्म.
काय सांगाल, तो प्रवास कसा होता तुमच्या आयुष्यातला?
बॅट काळ म्हणतो आपण, तो तो काळ होता.
पण त्याने परत ते साध्य करून दाखवलं की तो खरंच बैल क्षेत्रातील किंगच आहे तो. काय सांगाल, ज्यावेळी दावणीवर तो होता त्यावेळी तुम्हाला काय वाटत होतं त्यावेळी?
काय नाही, असं एवढं हे नाही, फक्त आपला बैल आपला लवकर कव्हर झाला पाहिजे एवढंच वाटत होतं. कारण काय त्यांनी जेवढं केलंय तेवढं कोणी नाही केलं आजपर्यंत.
नक्कीच. मला वाटतंय किती दिवसांनी गॅपनं पळवलं याला बकासूरला आपल्या?
आता एक नंबर केल्यापासून आज बैल बाहेर काढलाय, 8 दिवस झाले.
आणि संपूर्ण आता एकदम व्यवस्थित डॉक्टरांनी ट्रीटमेंट व्यवस्थित सगळे केली, आता ओके आपला बकासूर आहे.
हो हो
काय सांगाल, चाहत्यांचे फोन वगैरे भरपूर आले असेल ज्यावेळी तुम्हाला दावणी असेल त्यावेळी?
हो, चाहत्यांचे म्हणजे जेवढे बकासूर प्रेमी आहेत लांब लांबचे, जे आपले सगळ्यांचे फोन विचारून एकच की बकासूर कसा आहे.
बरोबर, नक्की. आणि काय सांगाल, आज कोरेगाव हिंद केसरी मैदान आहे. हिंद केसरी मैदान म्हटलं तर आपल्या बकासूरचं नाव येतच. काय सांगाल, आजचं मैदान कसं पाहताय आपण?
हिंद केसरी म्हणजे मानाचं मैदान आहे हिंद केसरी. आणि पारंपरिक म्हणजे जे हिंद केसरी जो मान असतो तो या मैदानापासून लागू होतो फर्स्ट पहिला तरी. त्यामुळे आजचं मैदान सगळ्यांसाठी एक वेगळं आहे आणि प्रत्येकाच आशा आहे की इथं आपली गाडी गुलालात राहावं.
बरोबर, नक्कीच. नक्कीच, बरोबर. आणि काय सांगाल, म्हणजे बकासूर आता आपला परत त्या जोमाने आलाय, आज ड्रायव्हर कोण असणार आहे आपला आज काय?
काय मग मामांनीच केलंय सगळं नियोजन. मामा सांग.
नक्कीच, कारण आपलं म्हणजे बकासूरचे प्रिय ड्रायव्हर म्हणजे बबलू चाचा, बबलू चाचा आणि बकासूर एक अतूट नातं आहे.
हो
तर त्यासाठीच म्हटलं की दोघे जण खूप दिवस आले दिसले नाहीयेत, तर आज तिचा गाडी बसतील का म्हणजे आज?
हो, काय आता त्यांना सांगितलं असेल मामांनी तर बसतील, पण जसं पायऱ्या करीचा पण विषय असतो ना.
नक्कीच. आणि साम्राज्याचं नाशिक बरोबर, नाशिकच्या बैलावर पळणार आहे का?
हम्म. हा,
साम्राज्याचं कसं काय पाहता तुम्ही भविष्य काय
बैल पळतो आता चांगला आमच्या भागात.
पळतोय? कारण मला वाटतंय टॉपच्या पायऱ्यामध्ये नसून पण साम्राज्य तुमचं नाव करतोय, हे महत्वाचं आहे.
हो, टॉप मध्ये आपल्याला बैलच दिला नाही कोणी ना, त्याच्यामुळं जसं त्याला बैल लागेल तसा तो त्याच्या ह्याच्यावर ठेवतो आपले बाकीच्या माग कुठेतरी.
बरोबर बरोबर. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.